नमस्कार. पत्राचाळ घोटाळा प्रकरणी पी एम एल ए न्यायालयानं शिवसेना खासदार संजय राऊत यांना आठ ऑगस्ट पर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. राऊतांपाठोपाठ त्यांची पत्नी वर्षा राऊत यांनाही ईडीने समन्स बजावले आहे. सहा ऑगस्ट म्हणजे आज वर्षा राऊत यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले. दुपारी आज अकरा वाजेपर्यंत वर्षा राऊत चौकशीसाठी ईडी कार्यालयात हजर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पत्राचाळ गैरव्यवहार असो की अलिबागमधील जमिनीचे व्यवहार असो, हे सर्व व्यवहार वर्षा राऊत यांच्या नावावर झालेत असा आरोप ईडीने केला. त्यांनी याबाबत सेशन कोर्टातही कागदपत्र सादर केलीत. आता वर्षा राऊत यांच्या खात्यावर अनोळखी लोकांकडून आलेल्या पैशांच्या व्यवहाराची चौकशी होणार आहे. त्यामुळे वर्षा राऊत यांचीही ईडीकडून चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान वर्षा राऊत यांची आधीही चार जानेवारीला ईडीने चौकशी केली होती. ती चौकशी पीएमसी बँक गैरव्यवहार प्रकरणाशी संबंधित होती. संजय राऊत यांचे निकटवर्तीय प्रवीण राऊत यांना काही दिवसांपूर्वी ईडीने अटक केली होती. वर्षा राऊत आणि प्रवीण राऊत यांच्या खात्यात काही व्यवहार झाले आणि त्याबाबतचा तपशील जाणून घेण्यासाठी ईडीने वर्षा राऊत यांना नोटीस पाठवली आहे. ईडीच्या नोटिशीनंतर राऊत यांनी चौकशीसाठी वेळ वाढवून मागितली होती. दरम्यान आता वर्षा राऊत या ईडी कार्यालयामध्ये हजर झालेल्या आहेत. त्यामुळे आता पुढील घडामोडी काय घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj.